नमस्कार सर्वांना, ऐक भिडू या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत Mahalaxmi Saras दोन हजार पंचवीस बीकेसी ग्राउंड बांद्रा येथे. तर आपल्याला इथे एक आगळा वेगळा असा एक रमाबाई स्वयंसहायता समूह, जो अतिदुर्गम भाग, ज्याला आपण गडचिरोली जो म्हणतो आपण, महाराष्ट्राचे जे टोक आहे तेथून आलेला आहे. त्यांचे विविध उत्पादन आपल्याला इथे यांच्या मार्फत आपल्याला केलेले दिसत आहे. त्याची क्वालिटी, पॅकिंग वगैरे खूप चांग- चांगल्या प्रकारे आपल्याला इथे दिसत आहे. तर आपण काय करूया, याबद्दल सविस्तर ताईकडून जाणून घेऊया. नमस्कार ताई,
नमस्कार सर.
मला आपला थोडक्यामध्ये परिचय करून द्या.
अं, माझं नाव आहे मालता डोमाजी जमदाड. अं, मी अं, पोलासगड पुराडा येथून अं, मुंबई येथे अं, सरस प्रदर्शनीला आलेली आहे.
ओके, तर आपल्याकडे कोणकोणते उत्पादन आपण आपल्या उत्पादक समूहामार्फत घेऊन आलेले आहात?
अं, हा. आमच्याकडे आहे सर मोह लाडू, मोहफुल लाडू आहे.
कोणते आहे ते? हे मोहफुल लाडू या- हे कशापासून बनवले जातात ताई?
हो सर. हे मोहफुल लाडू.
याचा स्मेल खूप छान प्रकारे येत आहे.
हो सर.
आणि हे कशापासून बनवले जातात ताई?
हे बनवले आहे सर, मोह मोह आहे याच्यामध्ये, नाचणीचं पीठ आहे सर आणि गूळ आहे अं, आणि काजू काजू वगैरे टाकले.
ओके, सगळे ड्रायफ्रुट्स आणि चांगले. या- यामध्ये ताई कोणते कलर्स, खायचे कलर किंवा काही केमिकल काही मिसळलेलं आहे का?
काही नाही सर, काही नाही सर त्याच्यामध्ये.
नाही. हे शरीर याचे फायदे काय ताई?
कलर वगैरे काही. याचे फायदे शरीराला हे बहुत चांगले आहे, पौष्टिक आहे आणि आपल्या अं, महिलांना त्या अं, मासिक पाळीला वगैरे बसते त्यांच्यासाठी हे बहुत म्हणजे रक्तस्रावासाठी हे बहुत चांगले आहे आणि पौष्टिक आहे सर हे.
ओके, हे म्हणजे सर्व गुणकारी चांगले आहे.
चांगले आहे सर, पौष्टिक आहे.
ओके, अजून काही आपल्याकडे दुसरं कोणतं प्रोडक्ट आहे?
आपल्याकडे आता सेंद्रिय तांदूळ आहे सर.
सेंद्रिय तांदूळ.
हा सर.
हे आपलं उत्पादक समूहामार्फत तयार केलेलं आहे. यावर आपला उमेदचा उमेद मार्टचा लोगो सुद्धा दिलेला आहे.
हो सर.
ताई, या- याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
हो सर. आम्ही आपल्या लाभार्थ्यांना ह्या अं, आपण अं, बीज उगवणीपासून त्यांना आपण अं, प्रक्रिया करण्यापासून करण्यापर्यंतची सुरुवात नाही का सर, आपण प्रक्रिया करतो त्यांना जीवामृत पासून आपण ते बीज अं, प्रक्रिया केली जाते. बीज अं, म्हणजे अं, जीवामृत लावून त्याला चोळून चांगल्या प्रकारे आपण त्याचं अं, रोपटं तयार करतो आणि आणि त्यानंतर मग घन जीवामृत, जीवामृत चिखलावरती शिंपडून आपण त्याची लागवड केली जाते. प- प- बारा ते अं, पंधरा दिवसांनी याची म्हणजे चौदा दिवसामध्ये लागवड केली जाते आणि याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा रासायनिक औषधांचा कुठलाही वापर केला जात नाही. आम्ही याचे शेणखत, गांडूळ खत, जीवामृत, घनजीवामृत आणि अ, आपले जे सेंद्रिय निविष्ट आहे दशपर्णी अर्क, अ, ब्रह्मास्त्र, निमास्त्र यांच्याद्वारे आपण हे तयार केले जात आहे.
म्हणजे हे सर्व आपण यामध्ये कोणती पेस्टिसाइड वगैरे टाकले नाही आणि हे ओरिजिनल आपले जे अं, गावामधील आपले जे उत्प- अं, जे आपल्याला भेटतात वनस्पती वगैरे, त्यापासून आपण जे जीवामृत वगैरे जे त्यापासून तयार करून तुम्ही याची शेती शेती केलेली आहे.
काही नाही. ओरिजिनल म्हणजे हो सर, वनस्पती. हो. हे आपण शेती केली आहे. हो सर. हो.
ओके, खूप छान आहे प्रोडक्ट हे. याची पॅकिंग सुद्धा तुम्ही बघू शकत आहात, खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही या कॉन्टॅक्ट वरती कॉल करून सुद्धा यांचे प्रोडक्ट घेऊ शकता.
मागवणी करू
सोबतच अजून दुसरा कोणता प्रोडक्ट आहे आपल्याकडे ताई?
आपल्याकडे मध आहे सर.
मध आहे.
हो.
हे कोणतं मध आहे ताई?
हे आपल्या नैसर्गिक म्हणजे आपल्या जंगल भागामध्ये हे झाडावरती मिळतंय सर आपल्याला.
ओके, हे जे जंगलामधलं मध आहे आणि याची हे अं, यामध्ये काही आपण साखरेचं काही प्रमाण वगैरे काही मिक्स केलेलं आहे?
हो सर. हो सर. काही नाही सर, हे ओरिजिनल, एकदम ओरिजिनल आहे सर आपण.
हे उघडून बघू शकतो ताई?
हो सर, हे बघा, हे आहे सर, तिथलं आहे.
हे सील पॅक आहे, पॅकेजिंग व्यवस्थित आहे, स्टँडर्ड पॅकेजिंग मेंटेन केलेली यांनी.
हे पॅकिंग. हो सर. हा सर, हे बघा.
याचा स्मेल सुद्धा खूप चांगल्या प्रकारे येत आहे, त्यामुळे मला असं एकदम नैसर्गिक आहे.
एकदम नैसर्गिक हे आहे सर, वनस्पती आहे. हा सर.
यामध्ये बघा, आपण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर याची पॅकेजिंग यामध्ये दिलेलं आहे.
हा.
यामध्ये अडीचशे ग्रॅम मध्ये सुद्धा यांची पॅकेजिंग उपलब्ध आहे आणि जर ज्यांना छोटं पाहिजे असेल तर ते त्यांच्यासाठी जर सव्वाशे ग्रॅम मध्ये सुद्धा हे पॅकेजिंग यांची उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त ताई आपल्याकडे अजून कोणते प्रोडक्ट्स आहेत का?
मोहफुल आहे सर, मोहफुल.
मोहफुल, जे महोगनी जे आपलं वनस्पती आहे त्यापासून आपण हे मोहफुल बनवले जातात.
हो सर. हो सर.
हे- ताई, अं, जे आपण जे म- मध दाखवलंय याचे फायदे काय सांगितले नाहीत पण.
हा. हो सर. मधाचे फायदे याच्यामध्ये अं, हे अं, रक्तवाढीसाठी चांगले आहे सर मध, आणि छोट्या मुलांसाठी पण ते अं, खोकला वगैरे, डब्बा वगैरे निमोनिया होते ना सर, ते त्याला खायला म्हणजे खायला घालल्यास ते स्वस्त असते.
ओके, आणि हे जे हे काय मो- मोहाचे फुलं आहेत का?
मोहाफुल आहे सर हे वनस्पती.
मोहा फुलाचे फ- वनस्पती जी आहे याचे फायदे काय आहेत ताई?
हा. हा. याचे फायदे आहे सर, अं, यापासून आपण अं, मोह मोहफुल लाडू बनवू शकते आणि पुरणपोळी आणि चटणी सुद्धा बनवू शकते आणि हे खायला पण चांगलं आहे आणि अस्वस्थ आहे सर.
ओके, हे फुला फुलापासून आहे.
हो सर, फुलापासून आहे.
म्हणजे खूप छान आहे. घरगुती आपण किचन मध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो.
हो, वापर करू शकताय. हो सर.
ठीक आहे, चालेल. जर ताई आपले जे व्ह्युअर्स आहेत यांना जर हे प्रोडक्ट जर ऑनलाईन जर पाहिजे असेल तर आपण काही ऑनलाईन सेवा सुद्धा देतात?
आम्ही देऊ शकतोय. हो सर, देऊ शकत आहोत.
तर ताई आपला काही कॉन्टॅक्ट नंबर आपण आमच्या व्ह्युअर्सला शेअर करू शकता?
हो सर, करू शकतो.
तर आपला नंबर सांगा ताई.
हा सर.
एक्क्याण्णव बारा शून्य दोन अठ्ठावीस त्रेपन्न हा आपला यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हा. हा सर. कॉन्टॅक्ट नंबर आहे.
यावरती सुद्धा आपण या ताईंना संपर्क करू शकता आणि त्यांचे जे पण प्रोडक्ट आपण यामध्ये व्हिडिओमध्ये बघितले आहेत यावरती आपण त्यांना ऑर्डर देऊ शकता.
कॉन हा सर. ऑर्डर देऊ शकतो.
सोबतच आपलं जे गव्हर्नमेंटचं ऍप्लिकेशन आहे उमेद मार्ट, यावरती सुद्धा हे प्रोडक्ट सर्व ऑनलाईन केलेले आहेत.
हा.
जर तुम्ही ऑनलाईन जर घेत असाल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता किंवा उमेद मार्टचं जे जे या- यावरती बघा प्रत्येक प्रोडक्ट वरती क्यू आर कोड दिलेला आहे, याला स्कॅन करून सुद्धा तुम्ही प्रोडक्ट ते मागू शकता किंवा उमेद मार्ट डॉट कॉम ही एक आपली गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, त्यावरून सुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट विकत घेऊ शकता.
मागवू शकतो. हो सर.